शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई मिळावा, संजय जांभळे. निसर्गाचा कोप म्हणायचा की काय, पेण तालुक्यामध्ये तसेच रायगड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या कोकणामध्ये शेतीचे नुकसान झाले आहे. शेतकरी खूप मोठा चिंतेत आहे. याकरता जिल्हा परिषद रायगड अर्थ व बांधकाम माजी सभापती संजय जांभळे यांनी पेण तहसीलदार यांना पत्राद्वारे निवेदन दिले की शेतकऱ्यांची जी व्यथा आज आहे, जे चिंता आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. याकरता पंचनामे करून 100% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी याकरता जांभळे साहेब आज प्रांताधिकारी तसेच तहसीलदार साहेब यांना पत्राद्वारे निवेदन दिले. झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला, योग्य ती नुकसान भरपाई मिळावी अशी आशा शेतकरी आज करत आहेत. तसेच हेक्टरी न करता एकरी हिशोबाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी असे देखील संजय जांभळे यांचे मत आहे. यावर प्रशासन योग्य तो निर्णय घेऊन शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने नुकसान भरपाई देईल असं देखील चर्चा करून जांभळे साहेब यांनी सांगितले आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आता काय परिस्थिती झाली आज शेतीची?
शेती काय नुकसान झालेलं आहे, मोर आलेला आहे, सगळं पाणी भरपूर पडला.
आता हे जे कापणी जे आहे ते भात चांगला आहे, कसं आहे?
एक बेकार झालेला आहे, सगळा गेलेला आहे.
दाखवा, बघू द्या. आजच्या शेतकऱ्याची ही परिस्थिती आहे कोकणातल्या वाशी खारेपाट विभाग. काय वाटतं, हे टिकल चांगलं आहे का?
नाही, नाही.
खराब झालं?
खराब झालेला आहे.
मग आता याचं काय कराल तुम्ही?
ते आता काय सुकवून काहीतरी, आता काय पर्याय नाही.
म्हणजे मजुरी भरली ती पण तुम्हाला
नाही मिळत. मी तिसरे इथून करतोय, हे झालेलं आहे. माझा तर काही भागणार आहे, अर्धर आहे ना.
म्हणजे लावायला घेतली तुम्ही अर्धली?
अर्ध विषय आहे.
मग आता याच्यातून काय मिळेल तुम्हाला?
आम्हाला काय मिळणार आहे आता? नुकसान झालं, कोण येत नाही ना शेतकरी, येऊ पण मालक पण काय नाही देऊ शकत.
काका, आज जे शेतीचं नुकसान झालं आहे, तुम्ही पण एक शेतकरी आहात, काय नेमकी व्यथा असेल तुमची?
माझी व्यथा एकच आहे, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मला सुद्धा त्या शेतीची जाण आहे. शेती पिकवली मी, पण प्रश्न असा असा आहे की निसर्गाचा जो कोप होतोय तो निसर्गाचा कोप, आम्ही आमच्या हंगामाप्रमाणे शेतीवाडी करतो, भात पीक लावतो, पण आज निसर्ग बदलल्यामुळं जर प्रश्न जर विचारला तर कधीही असा प्रसंग आला नाही, तो आज प्रसंग आलेला आहे. मे महिन्यापासून आज ऑक्टोबरपर्यंत कधीही माझ्या हयातीमध्ये सुद्धा असा पाऊस पडलेला नसेल, तो पडला. त्या पडल्यामुळं आज शेतीचं इतकं नुकसान झालं. मागे 15-20 दिवसापूर्वी या ठिकाणी हे केलं, पंचनामा केलं, पण ते थातूर मातूर माझ्या दृष्टीने वाटते 100% व्हायला पाहिजे होते, 100% झाले नाही. आणि आजची परिस्थिती जे काही थातूरमध्ये होते ते आज मातीमोल झालेत. म्हणजे शेती कापायला गेला तर फक्त पेंढा हातात येतोय, दाणे काही शेतातच राहतात आणि ते संपूर्ण रुजलेले आहेत.
पेंढाच येतो.
अशा अवस्थेमध्ये शेतकरी संकटात आहे. शेतकऱ्यांना आज नाही बोलला तरी कामधंदा नाही या ठिकाणी. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी उद्योगधंदा नसल्यामुळं लोकांना रोजगार नाही.
शेतकरी उद्ध्वस्त झाला.
अशा अवस्थेमध्ये आज आम्ही सापडलेलो आहेत आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी आम्हाला पुन्हा दुबार शेती करण्यासाठी पुढे आम्हाला चालना मिळाला.
शासनाने भरीव मदत
आमच्यावर जो काही कर्ज शेतीचा आहे तो माफ व्हावा अशी माझी नम्र विनंती आहे शासनाला.
तो माफ करावा. तर बघा, मी पण या गावचाच रहिवासी वाशीचा आहे आणि शेतकऱ्याचं एवढं अतोनात नुकसान झालं, असा पाऊस तर गुरुजींच्या म्हणण्यावर कधी पडलाच नाही. आणि त्याच्यानंतर शासनाने थोडंसं म्हणजे कृषी अधिकारी येऊन वगैरे आमच्याकडे 8 दिवसापूर्वी पंचनामे केले शेती, त्याच्यात तुटपुंजी काय होणार त्यांचं काही कर्तव्य केलं आहे कृषी अधिकारी आणि त्याच्याप्रमाणे आम्हाला तुटपुंजी काय 35% 40% अशी मदत टाकली. पण त्याच्यात मदतीत कारण आजच्या या 5 दिवसाच्या पावसाने शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. म्हणजे शेती कापायला पण नको, ज्यांनी पैसे मजुरी आणली ते 800 रुपये 900 रुपये भरून मजुरी आणली आणि आज शेतकऱ्याला आज हातात शून्य मिळालं. तर शासनाला अशी विनंती आहे की त्यांचं जे शेतकऱ्यावर कर्ज आहे तो कर्ज बघा सातबाराचा कोरा करावा, ही प्रामाणिक इच्छा आणि काहीतरी मदत शेतकऱ्याला करावी ही नम्र विनंती शासनाला आहे. बस.
शेतीचं खूप मोठं नुकसान झालंय शेतकऱ्यांचं, तर आपण पाहणी केलेली आहे असं तुम्ही म्हणताय, तर याच्यावरती काय आता तुम्ही निष्कर्ष काढता?
नमस्कार, मी सागर वाडकर, तालुका कृषी अधिकारी पेण. आपण आता पाहतोय शेतकऱ्यांवरती खरंच आसमानी संकट कोसळलेलं आहे. साधारणतः मे पासून पावसाला सुरुवात झाली. आता सप्टेंबरमध्ये जो काही अवकाळी पाऊस पडला त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तालुक्यातल्या साधारणतः एक 2200 हेक्टर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्याच्यामध्ये जवळजवळ 7,500 शेतकरी होते. त्या सर्वांचा डाटा आपण दिवाळीपूर्वीच पोर्टल अपलोड करून शासनाने जी काही देय भरपाई रक्कम दिली होती त्याच्यामध्ये शासनाने 18,500 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे भरपाई मंजूर केलेली आहे. त्याच्यामधले 8,500 रुपये आपण आत्ता देतोय शेतकऱ्यांना आणि उर्वरित जी 10,000 रुपयाची रक्कम आहे प्रति हेक्टरी ती दिवाळी म्हणजे रब्बी हंगामासाठी मिळणार आहे. त्याबद्दलच्या गाईडलाईन्स अद्याप येणार आहेत. तरी आत्ता जे काही 8,500 रुपये हेक्टरी देय आहेत त्याप्रमाणे आपण पोर्टल अपलोड केले.
पासून मोठ्या प्रमाणात पेण तालुक्यामध्ये दुपारनंतर अवकाळी पाऊस पडतोय. वादळ झालं आणि त्याच्यामध्ये अक्षरशः कापणीला आलेला भात झोपलेला आहे. तरी आज आम्ही तात्काळ तहसीलदार साहेबांनी मी बसून पंचनाम्याचे आदेश केलेले आहेत आणि आजपासून आपण पुन्हा एकदा जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्याचे पंचनामे करून शासनाला एक 4-5 दिवसामध्ये आपण अहवाल सादर करणार आहोत. धन्यवाद.
साहेबांनी सांगितलं तुमचा जो आम्हाला पत्रक आलेला आहे तो पत्रक आम्ही वरिष्ठांकडे देऊ आणि त्यांनी हे पण सांगितलं की बाबा आता तुम्ही पण पाठपुरावा करा, आम्ही पण पाठपुरावा करू, कारण आम्हाला माहिती आहे की शेतकऱ्याचं 100% नुकसान झालेलं आहे. आणि तसे तहसीलदार साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांना आदेश पण दिलेले आहेत की तुम्ही 100% हा जिथे ते 100% झालेल तसं 100% त्यांना नुकसान भरपाई द्यावी. परंतु आम्हाला एवढंच शासनाला म्हणणं आहे की हेक्टरी तुम्ही जो 8,500 रुपये ठेवलेला आहे तर आमच्या शासनाला 2 नि 3 हजार एक 50-50 60-60 हजार रुपये नुकसान होणार आहे आणि तुम्ही त्याला 2 नि 4 हजार रुपये देऊन त्यांना जो फक्त हे दाखवणार आहात, गुल दाखवणार, तर तो गुल दाखवू नये. आमचं म्हणणं एवढंच आहे की एकरी 16,000 रुपये द्यावं, एवढंच आम्ही प्रशासनाला शासनाला आम्ही विनंती केलेली आहे.